नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंड्याला तंतोतंत आकार देण्याची ट्रिक म्हणजेच फॉर्म्युला या इथे सांगणार आहे. पहा, बऱ्याच मैत्रिणींना आपल्या मुंड्याला आकार देता येत नाहीत, तर मुंड्याचे आकार चुकल्यामुळे पहा मुंड्यामध्ये घोळ येणे, फुगा येणे किंवा पहा तिथं चुन्या पडतात पहा, तर ते होऊ नये म्हणून कसे आकार द्यायचे मी इथं तुम्हाला परफेक्ट असं सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येणार नाही. जर मुंड्यामध्ये घोळ आला तर पहा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो बिघडल्यासारखा दिसतो. तर सर्वात आपल्याला मुंडा जो आहे तो परफेक्ट घेणं गरजेचं असतं. तर इथं मी चाळीस साईज देते. मोठ्या साईजमध्ये पहा जास्तीत जास्त प्रॉब्लेम येतात, म्हणून इथं मी चाळीस साईजमध्ये तुम्हाला मुंड्याला आकार देऊन दाखवणार आहे. इथं मी छोट्या साईजमध्ये सुद्धा तुम्ही कसे बदल करायचे आहेत हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे बारक्या साईजमध्ये म्हणजे छोट्या साईजमध्ये आपण आकार कसे द्यायचे याचंसुद्धा टेन्शन राहणार नाही, किंवा मोठ्या साईजमध्ये आकार कसे द्यायचं याचंसुद्धा टेन्शन तुम्हाला राहणार नाही. अगदी मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व साईजचं माप इथं समजावून सांगणार आहे. उंची इथं चौदा आहे, पंधरा इंचावरती मी इथं उंचीचं मार्किंग करून घेते. शोल्डर साडेपाच इंच, अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि मुंडा घेते इथं मी सहा. अशी एक लाईन ओढून घेतली. चाळीस छातीचा चौथा भाग होतो दहा, तर इथून दहा इंचावरती मार्किंग करायचं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. कंबर बत्तीस, त्याचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी नऊ. इथे आता कमी जास्त तुमची कंबर असेल तर तुम्ही इथं कमी जास्त करायचं आहे. हे पॉइंट जोडून घेऊया. जास्तीत जास्त डीप नेकचे ब्लाऊज जे आहेत ते कटिंग होतात, तर मी इथं हा फॉर्म्युला जो आहे तो डीप नेकसाठी सांगणार आहे. म्हणजे आठ इंचाच्या पुढे जो गळा असेल ते अकरा इंचापर्यंत हा फॉर्म्युला तुम्ही वापरायचा आहे. बारा इंच गळा असतो त्यावेळेस मुंड्याचा फॉर्म्युला जो असतो तो वेगळा असतो, परंतु जास्तीत जास्त आपण दहा इंचाचे गळे स्टिच करतो, म्हणून इथं मी तुम्हाला आठ ते अकरा इंचापर्यंत गळ्याचा फॉर्म्युला इथं मी सांगणार आहे जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाही, आकार एकदम परफेक्ट येणार आहेत. तर इथून या कोपऱ्यातून घ्यायचं आहे, पहा हा पॉईंट जो आहे इथून घ्यायचा आहे फक्त सव्वा इंच, वन पॉईंट टू, दीड इंच घेऊ नका, सव्वा इंच घ्यायचं आहे. इथे पहा बरोबर अर्धा इंच डाऊन करायचं. फोर्टी साईज आहे म्हणून इथं मी घेणार आहे सव्वा इंच. किती घेतलं? वन पॉईंट टू, किंवा तुम्ही एक इंच सुद्धा घेऊ शकता. आकार पहा, इथं मी छोटे छोटे पॉईंट जे आहेत ते एकदम समजावून सांगणार आहे. म्हणजे काय होतं, हे छोटे छोटे पॉईंट तुम्ही दिले ना तर एकदम परफेक्ट आकार येतो, असा बाहेरही जात नाही आणि आतमध्येही येत नाही. आता हा मुंडा आहे त्याचा मी मध्य करते. मध्य केल्यानंतर सुद्धा हा असा डायरेक्ट आकार आपल्याला नाही द्यायचा, तर कसा द्यायचा आहे पहा. सेंटर जो आहे म्हणजे हा मध्य केलाय, हा मध्य जो आहे तिथून सरळ सरळ तुम्ही पाऊण इंच या झिरो पॉईंट सेवन फाय असं सरळ यायचं. पहा बरोबर इथून पाऊण इंच आपलं हे अंतर भरलेलं आहे. पहा इथे सेंटरपासून आपण पाऊण इंच खाली आलो. आता आकार कसे द्यायचे हे पहा, अगदी सावकाश असा पहा. आधी सुरुवातीला आपण डॉट डॉट असा करत आकार द्यायचा आणि हा जो आपण पॉइंट घेतलेला आहे इथे यावरती असा मिळवायचा नेऊन. पहा या पद्धतीने किती छान आकार दिसत आहे. पहा तुम्ही काय करता, आता जरी मी हा सेंटर केलेला असला तरी तुम्ही हा सेंटर कधी कधी घेत नाही, हा सेंटर हा जो पॉइंट आहे हा पण घेत नाही, तर हा पॉइंट घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर तुम्ही काय करता, हा फिटिंगचा जो पॉइंट आहे यावरती तुम्ही डायरेक्ट पहा अशा पद्धतीने आकार देता. तुम्ही इथून घेता दीड इंच, पहा दीड इंच जरी घेतलं तुम्ही इथून या पद्धतीने तरी तुम्ही असं फिटिंगवरती डायरेक्ट नेऊन इथं जोडता आकार. त्यामुळे सुद्धा पहा इथं जो हा कपडा आहे एक्स्ट्रा राहतो डीप नेकमध्ये, किती राहतोय पहा, हा पाव इंच जवळपास हा कपडा जो आहे तो एक्स्ट्रा राहतोय, म्हणून तिथे घोळ वगैरे येतो आणि तुमचे आकार व्यवस्थित येत नाही. तर पहा हा आकार द्यायचा नाही डीप नेकमध्ये, कसा द्यायचा आहे, सेंटर करायचा मुंढ्याचा, सर्व साईजमध्ये हा सेंटर करायचा. सेंटर केल्यानंतर इथून पाऊण इंच सर्व साईजमध्ये यायचं आणि इथून हा जो पॉइंट आहे तो फक्त किती साईजमध्ये किती घ्यायचा हा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा अर्धा इंच सर्व साईजमध्ये डाऊन करायचं, सर्व साईजमध्ये डाऊन करायचं आहे. पहा इथे आकार पहा किती छान असा आलेला आहे. आता इथं जो मी आकार घेतलाय तो परत मी असा यावरती नेऊन मिळवणार. या हा होतो आपला मुंड्याचा परफेक्ट आकार, एकदम परफेक्ट आकार हा मुंड्याचा आपला तयार होतो. तुम्ही इथं पाहू शकता किती छान असा आकार आपला मुंड्याचा तयार झालाय. पुढच्या मुंड्याला आकार कसा द्यायचा पहा. हा सेंटर आहे, इथूनच पाव इंच असं आतमध्ये यायचं. एक मी तिरकी लाईन अशी ओढून घेते. आता हा जो आपला कोपरा आहे इथून फक्त पाऊण इंच पहा, इथे पाऊण इंच आलेला आहे. पुढच्या मुंड्याला सुद्धा आकार देताना तसंच करायचं. सेंटर, परत इथं पाऊण इंच सरळ सरळ आले. आणि सुरुवातीला तुम्हाला आकार जमत नसतील तर असा डॉट डॉट करत तुम्ही आकार द्या. पहा, तर हे झाले आपले परफेक्ट मुंड्याचे आकार. किती इंच गळा सांगितलाय मी, आठ ते अकरा इंचापर्यंत तुम्ही हा फॉर्म्युला मुंड्यामध्ये वापरायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा पॉइंट कितीमध्ये किती घ्यायचा, तर पहा तीस बत्तीसमध्ये हा जो पॉइंट आहे तो घ्यायचा आहे अर्धा इंच. हा फक्त पॉइंट आपण का घेतो माहिती आहे का, तो फक्त मुंड्याला आकार परफेक्ट येण्यासाठी. आणि मुंड्याचे आकार परफेक्ट आले की मुंड्यामध्ये घोळ येत नाही, आकार आपला असा आतून येतो हा पॉइंट घेतल्यामुळे, असा बाहेरून नाही जात. कळालं का? म्हणजे आकार आपले छान येतात. तर हा पॉइंट इथं घेतलेला आहे अर्धा. चौतीस आणि छत्तीस मध्ये हा पॉइंट घ्यायचा आहे पाऊन पाऊन इंच. म्हणजे जसजसं आपली छाती वाढत जाईल तसतसं हा पॉइंट सुद्धा आपला वाढत जातो. अडतीस मध्ये तुम्ही हा पॉइंट घ्यायचा आहे एक इंचावरती आणि चाळीस बेचाळीसच्या पुढे सर्व साईजमध्ये तो पॉइंट घ्यायचा आहे सव्वा इंच. म्हणजे आकार एकदम परफेक्ट येतात. तर हा फॉर्म्युला मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. अजून काय बदल करायचा, इथे गळा सव्वा दोन इंच घेते, पाठीमागचा गळा दहा साडे दहा इंचावरती मार्किंग करून घेते. इथून तुम्ही साडेतीन चार इंच ब्रॉड करा. इथे पाव इंच गळ्याकडे शोल्डर असे डाऊन करायचे. हा झाला आपला गळा. टक्स इथं घ्यायचा आहे पावणे पाच इंचावरती आणि असा उंचीला घेऊ आपण साडेचार, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असा टक्स आपला असतो.
हा झाला टक्स. इथे सुद्धा असं अर्धा इंच वरती जाऊन हा पॉइंट असा जोडून घ्यायचा. या पद्धतीने आपल्याला डीप नेकमध्ये कटिंग करायचं आहे. तर असाच फॉर्म्युला तुम्हाला जर कमी गळ्यामध्ये पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. कमी उंचीचा गळा म्हणजे पाच सहा सात इंचाच्या गळ्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला हा फॉर्म्युला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.